जिंतूर तालुक्यातील मौजे सायखेडा गावात लहान मुलाच्या वादावरून एका महिलांना मारहाण. बामणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी. जिंतूर तालुक्यातील मौजे सायखेडा गावात लहान मुलांच्या वादावरून एका 30 वर्षी महिला शमा साळवे ही महिला मारहाणीत गंभीर जखमी झाली असून पुढील उपचारासाठी परभणी जिल्हा रुग्णालय येथे उपचार घेत आहे. सदरील प्रकरणी 23 ऑगस्ट 2025 रोजी बामणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून 8 दिवस उलटूनही अद्याप आरोपींना अटक करण्यात आली नाही. आरोपींना तात्काळ अटक करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी फिर्यादी शमा साळवे यांनी केली आहे.
माई साळवे, राणा सायखेडा. लेका लेकराचे भांडणं, हाणमार केली. हाणमार केली तर हात घरात उडून मारलं. लाता बुके हाणे, लोकचे फोडे, बामणी नेलं. बामणी असं बेखुद नेलं. बेखुद करून ॲडमिट केलं. जिंतूरमध्ये परभणी झालं. तुझीवर नव्हतं. हाण मारलं केली. हाताला मारलं, पायाला मारलं, डोक्याला मारलं. लेकराचे भांडणं परे तुम्ही भांडण झाले, लेकराचे भांडणं भांडण झाले. लेकराचे भांडणं होते, ते मारलं. 10 वाजता.
भांडण किती वाजता मिटले? बाया बायचे भांडण किती वाजता?
6 वाजता भांडण मिटले बाया बायाचे. 10 वाजता मारलं गडे. दारू पिऊन मारलं. ते एका हात धरले, दोघा जण मारलं. हा, दे. आज 8 दिवस झाले, 8 दिवस. 8 दिवस झाले. गुन्हा दाखल झाला. झाला पाहिजे. आता आरोपी त्याला काऊन अटक केली? अटक करा ते, ते सरकार द्या. न्याय द्या आम्हाला, न्याय काहीच नाही आम्हाला. दवाखान्यात ॲडमिट आहात घरी 15 दिवस, 8 दिवस झाले. लय मारे.
साळवे ते बाया लेकरातून भांडणं झाले. रात्रीच्या 10 वाजता दारू पेले होते. हाणमार केली, हात मोडलेला आहे, पाय मोडला आहे, डोक्याला टाके आहेत. पुन्हा गावात धमक्या द्यायला लागलेत. पुन्हा पुन्हा म्हणतात मागे मारे मारले. आज 8 दिवस झाले, आम्ही 8 दिवस झाले आता आम्ही दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. बेस्ट गावात आरोपी हिंडायला लागले. आम्हाला अजून न्यायच नाही मिळाला.